आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गेले महिनाभर मुस्लिम बांधवांनी रमजान ईद निमित्त पवित्र बंधने पाळून तसेच उपवास करून आज अखेर त्यांची सांगता ईदगाह मैदानावरील सामूहिक नमाज पठण आणि परिसरातील हिंदू आणि इतर जाती धर्मातील बांधवांना गोड शिरकुर्म्याचा प्रसाद देऊन झाले. पाबळ येथील कौतुकाचा विषय ठरलेल्या निहार निसार इनामदार, आलिया अनवर इनामदार, इरम रजाक इनामदार या 7 ते 8 वर्षीय लहान मुलींनी महिनाभर उपवास धरला होता. त्यांचा सर्व समाज बांधवांनी आज सत्कार केला. सर्व जातीय धर्मांनी एकत्र येत एकमेकांची गळाभेट घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे पाबळ येथील पोलीस कर्मचाऱ्यांनीही उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. हिंदू मुस्लिम समाजात सदैव एकोपा राहावा यासाठी अनेकांनी शुभेच्छाही दिल्यात.
दिनानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी जमले. त्याचप्रमाणे हिंदू समाज पण मोठ्या प्रमाणावर जमलेला आहे. आम्ही सगळेजण लहानपणापासून मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, सगळेजण आम्ही लहानपणापासून एकत्रित खेळलोय, बागडलोय, शाळेमध्ये एकत्रित शिकलो, खाल्लं पिलं एकत्र आणि अशाच पद्धतीचं इथून पुढेही वातावरण राहावं ही ईद निमित्त मी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्व हिंदू परिवाराच्या वतीनं मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो.
गावातील सर्व जाती धर्माचे सगळे माणसं एकत्र येऊन मुस्लिम बांधवांना सर्वांच्या वतीनं त्यांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. त्या आणि हा कार्यक्रम पूर्णपणे असा भाईचारा म्हणून मुस्लिम बांधवांनी आणि हिंदू बांधवांनी एकत्र साजरा केला.
आणि पूर्ण पवित्र महिन्याच्या 30 रोजे या लहान लहान 6-7 वर्षाच्या मुलींनी पूर्ण 30 उपवास कडक उन्हात ठेवले, त्याबद्दल त्यांचे मुस्लिम समाजाचे पाबळ यांच्या वतीने मनापासून अभिनंदन.
पवित्र अशा सणानिमित्त ईदच्या आजच्या या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आमच्या पाबळ गावातील बहुसंख्य सर्व हिंदू धर्मीय या ठिकाणी या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी समस्त ग्रामस्थ पाबळ या ठिकाणी एकत्रित आले आहेत. ज्या पद्धतीनं आषाढीची वारी करून त्याची सांगता ही एकादशीच्या दिवशी होते, त्या पद्धतीनं रमजान महिन्याची जी उपवासाचा महिना आहे, पवित्र असा महिना या ठिकाणी या ईद निमित्त ईदचा हा सण साजरा करून ह्या पवित्र महिन्याची सांगता या ठिकाणी होत असते. पाबळगाव हिंदू मुस्लिम धर्माचं ऐक्य असलेलं हे गाव, या गावामध्ये सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं या ठिकाणी या रमजानच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.